सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची,
अशी बारान बंदाची सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची सुपली सोन्याची,
अशी बारान बंदाची सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची सुपली सोन्याची.
नमस्कार मित्रांनो, आपल्या गणपतीच्या पाचव्या दिवसामध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. या अगोदरचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, दुसऱ्या दिवशी आपण ब्लॉग केला होता आणि हाच शर्ट होता, तर मी धुवून घातलाय, असं नाही की मी तोच घातलाय म्हणून. तर आजच्या शेवटच्या दिवशी आज सगळी पाहुणी मामाकडे आलीत आणि आता आम्ही पत्ते खेळायला बसलोय. मग पत्ते खेळायच्या नंतर आम्ही आपला जो पारंपरिक काय बोलतात आई त्याला, गणपतीचा काय डान्स, गौरी गणपतीचा फेऱ्यांचा डान्स वगैरे बघूया, भोवरीचा डान्स.
Gauri Ganpati, गौरी डान्स.
सो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. सो मी पत्ते खेळल्याच्या नंतर भेटतो तुम्हाला, तोपर्यंत कंटिन्यू राहा. आणि कुमार मामा इकडे एकटाच लागला आहे पावभाजी बनवायला, पाव गरम करतोय आणि आज आहे पावभाजीचा बेत. आणि मावशी इकडे आली कॅमेऱ्यामध्ये येण्यासाठी पुढे.
हाय,
तूप गरम करतोय. जगन मामा काय बोलतोस?
हे बघा, मी हे करते कांदा वगैरे ह्याला मी हे केलं हो, कापला कांदा मी कापला.
आतमध्ये कापलं. वा, सगळ्यांनी एक साईड एक मॅचिंग साड्या लावल्यात.
हो, साड्या हे केल्या. हा गणपती हा या सगळे खायला बसलेले आहेत. वरती असं साड्यांचा
हा, चला पुढे बघूया आता आपण. ही आई सगळी खाल्लेलं दिसतंय, बरे आहेस ना? मस्त. ही काही रोजचीच पाहुणी. इकडे माझे पप्पा पण आलेत. हे खोपट्याचे मामा आमचे, ही ताई, हे भाऊ, हा सरू सर्वज्ञ आणि बाकी सगळे, ही मम्मी आई माहितीच आहे तुम्हाला, आणि बाकी सगळी चिल्लर. आणि बघा किती टोप भरून पावभाजी बनवली आहे. ऍक्च्युली याची व्हिडिओ मला घ्यायची होती, बट आम्ही आताच मेडिकलवरून आलोय. आणि मावशी बघ कशी वाढते. हा आली कांदा घेऊन. चला बसायला टाका सगळे. बाबा बहिणीचा प्रेम ब. हा नंतर बकट कधी केला होतं बघा.
बस खाली बस ना माझ्या ना.
हे बघ, इकडे पण भाऊ बहीण एका ताटात, इकडे पण भाऊ बहीण एका ताटात.
बहिणीच कुठे आहे ती?
मावशी.
होय, चला पत्रावलीमध्ये खाऊया आपण आता पावभाजी. पत्रावलीमध्ये लिंबू कांदा येऊ दे, चल पटापट. काय लागते मटणासारखी एकदम सेम.
गणपती आहेत.
आता मगापासून 2 तास झाले या सगळ्या जणी वरती तयारी करायला गेल्यात. आणि आपण आता आगरी कोळी जी आपली पारंपरिक गीतं असतात त्याच्यामधलीच Feryanchi Gani म्हणून एक प्रकार आहे, तो आपण आता घेणार आहोत. 1-2 होतील. 3 दिवस झाले मला झोपच नाही, म्हणजे रात्री मी रोज 4, 4:30, 5लाच झोपतोय. सो बघूया कसं काय होतंय, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आले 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 आले.
देव बसलाय माझा मकरन देव बसलाय माझा मकरन ग, देव बसलाय माझा मकरन ग. घेऊन लाडाची लेकीला पूजूया गणरायाला, चला पूजूया गणरायाला रे. तलियाचे गोपाली मामा माझा ग जम्बो माली, गये तलियाचे गोपाली मामा माझा ग जम्बो माली.
गये तलियाचे गोपाली मामा माझा गो जम्बो माली, गये तलियाचे गोपाली मामा माझा गो जम्बो माली.
मामा माझा ग जम्बो माली कोरे रुमाली फुला बांधी, मामा माझा ग जम्बो माली कोरे रुमाली फुला,
कोरे रुमाली फुला बांधी, मामा
कोरे रुमाली फुला एके फुलाचा थैला नाचू वाचू गेला तो नाशिकाला, एके फुलाचा थैला नाचू वाचू गेला तो नाशिकाला.
एके फुलाचा झाला नाचू वाचू गेला तो नाशिकाला, एके फुलाचा झाला नाचू वाचू गेला तो नाशिकाला.
गोपाली मामा माझा ग जम्बो माली.
गये तलियाचे गोपाली मामा माझा गो जम्बो माली.
एक काली मोरी बाई ग, नदी किनारी एक काली मोरी बाई ग. तिचे सरस है पार्वती बाई ग, तिचे सरस है पार्वती बाई ग. तिने करीला अंगियाचा मलुगो, तिने करीला अंगियाचा मलुगो. त्या मालाचा बनविला गणपती ग, त्या मालाचा बनविला गणपती ग.
हे गणाचा घोरा उंदीर यो मामा र, गणाचा घोरा उंदीर यो मामा. आन त्या घोऱ्याचा पाय सरकला र, त्या घोऱ्याचा पाय सरकला. गणाचा घोरा उंदीर यो मामा र, गणाचा घोरा उंदीर यो मामा र. आकाशी चंद्र हसाया लागला र, आकाशी चंद्र हसाया लागला र. एक गणाचा घोरा उंदीर यो मामा र, गणाचा घोरा उंदीर यो मामा. आन त्या घोऱ्याचा पाय सरकला र, त्या घोऱ्याचा पाय सरकला. हे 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 गणाचा घोरा उंदीर यो मामा र, गणाचा घोरा उंदीर यो मामा.
हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
हे सोनियाचे नांदन माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार ना म्हणतान सोनियाचा हार ग. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
हे मोटारीचे नांदन माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार ना म्हणतान फिरायला मोटार कार ग.
वीरा आईला भेटल्या ना बाया माझ्या सजनी सजनी माऊल्या. बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या ना. बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या.
रानबाई घन दाट ग घन दाट, त्याला चहू बाजूनी वाट. रानबाई घन दाट ग घन दाट, त्याला चहू बाजूनी वाट. रानबाई घन दाट ग घन दाट, त्याला चहू बाजूनी वाट. रानबाई घन दाट ग घन दाट, त्याला चहू बाजूनी घन दाट, त्याला चहू.
बारा वर्षाचे गवळण दुये, न 12 वर्षाचे गवळण दुये, 12 वर्षाचे गवळण दुये, 12 वर्षाचे गवळण दुये. 17 वर्षाचा वरेल तुला, न 17 वर्षाचा वरेल तुला. बसयानी जाते तो शहरा, बसयानी जाते तो शहरा. माळ्या सानाला न बैल दुपरे राठाला न बैल दुपरे राठाला. बैल दुपरे राठाला न पाणी जाऊन दे दांडाला न पाणी जाऊन दे दांडाला. मला तरी न्याल काय धोतर घेऊन द्याल काय, मला तरी न्याल काय धोतर घेऊन द्याल काय, धोतर नेसून मला वाराडाला न्याल काय, धोतर नेसून मला वाराडाला न्याल काय, बसबाई मुंबईला जाल काय मला तरी न्याल काय, बसबाई मुंबईला जाल काय मला तरी न्याल काय, बसबाई मुंबईला जाल काय हिला तरी न्याल काय, बसबाई मुंबईला जाल काय हिला तरी न्याल काय, हिला तरी न्याल काय लुगडं घेऊन द्याल काय, हिला तरी न्याल काय लुगडं घेऊन द्याल काय, लुगडं नेसून हिला वाराडाला न्याल काय. कैगे तुये तू लग्नाला जाते तुझा गजरा नेला राती, कैगे तुये तू लग्नाला जाते तुझा गजरा नेला राती. चला लग्नाला चला लग्नाला दिनाचे भरणाला, चला लग्नाला चला लग्नाला.
ना वाकऱ्या सोंडीच्या माझ्या गणराया देवार, वाकऱ्या सोंडीच्या माझ्या गणराया देवा. ना देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा.
तो आता पूर्ण घामाघूम आम्ही झालेलो आहे नाचून बिचून आणि आता 12 वाजलेत रात्रीचे आणि आरतीला आम्ही आता सुरुवात करतोय. तर करूया सुरुवात.
करता तू करता.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा तयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सुंदर मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, सुंदरणाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद भूजन भावे ओवाळीन माने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
आता मस्तपैकी कुमार मामा बनवतो आपल्या रात्रीसाठी कॉर्न भेल, ती पण लोणावळ्याला मिळते तशी सेम. बघा इथं काय काय घेतलं. हा बटर आहे, पुन्हा मका, टोमॅटो, कांदा, मॅगी मसाला, आपला साधा मसाला, मीठ, जे भेटेल ते आयटम टाकणार.
बटर आहे. मसाला ना रे.
तर मामी जेवायला बसल्यात, ह्या पण मामी जेवतात, मी पण जेवलो नाही आहे, घसा दुखला माझा गाणी बोलून बोलून.
म्हणून त्याच्यात बनवतो
वा मस्त.
घशाला जरा आराम.
लिंबूला अजिबात रस नाही, तो बघ अख्खा जोर काढला होता नव्हता तेवढा.
पर्यंत उडला, तिथपर्यंत उडला.
चला मिक्स करूया मस्तपैकी आपण आता भेल. भेल हा भेल. प्रितेश जेवायला बसला आणि लिंबू पुन्हा त्यांनी भाकरीला सोलून घेतला. ही कुठली पद्धत रे नवीन? तुम्ही बघितली अशी पद्धत कधी?
नाही नाही, I am love it, I am love it, I love it.
आला बस झालं, डुप्लिकेट माल आहे पण काम चालू जुगाड.
एक बस ना.
भेलवाला आलेला आहे, भेलवाला. या मक्याची भेल खायला.
या मुल्या खायला, मुल्या मस्तात बघा कशा लागतं खायला, हे बघा.
वा
पहिली ए प्रितेश.
हो, आम्हाला उपवास आहे. आता मी 3 प्लेट खाल्ल्या मक्याची भेल, आणि आता मोदक दिसलेत मला. म्हणजे दिवसभर 5 दिवस एवढा खाल्लाय ना आई, मरणाचा खाल्लाय. तर आता आपण खाऊया मोदक, मावशीने बनवलेले सकाळी. गुड नाही. चला चहा आलेला आहे आता, बरोबर वाजले 1:30 रात्रीचे आणि आम्ही सगळे खेळायला बसलो पत्ते.
मामा पण चहा घेतोय.
सगळे पैसे संपले. तर आता वाजलेत सकाळचे म्हणजे पहाटेचे 4 आणि आजची शेवटची रात्र आहे आणि उद्या आपल्या गणपती बाप्पांचं होणार आहे विसर्जन. सो <coughs> आम्ही पत्ते वगैरे आता खेळलो, सगळ्यांना भूक लागली ऍक्च्युली, तर आम्ही आता मॅगी बनवतोय. सकाळ सकाळ. उद्या मला कामाला जायचं आहे, झोप तर नाही झाली माझी, बघूया कसं होतंय. बारीक आहे खिसणी, येतच नाही बाहेर, मोठा पाहिजे होता, इथे भेटत नाही आम्हाला. आणि रात्री एवढ्या कोणाला उठवणं बरोबर नाही वाटत आहे. चला आमची टोप भर मॅगी आता शिजते. लय लय पब्लिक पण जाम आहे आमची आणि मॅगी पण खूप वाटते. गरम गरम. आहा. आणि आता हर्षूने परात बघा किती घेतलाय, तिचे एवढा साईजचा आहे तो, लय मोठा आहे परात. किती? 1 2 3 4 5 6 7. चला आपली मॅगी आता तयार झालेली आहे, सगळेजण या खायला. एवढी मॅगी.
काय दोन दोन हातात खाऊ नको.
हा सही रे. चमचे विमचे काही नाही, हाताशी, हाताने खायचं, हाताने.
मी मेहनत भांडी घासली मी.
हे भांडी घासली तिने, तुम्ही काय केलं?
वाटाणा.
वाटाणा.
शेंगदाणा.
तर काल रात्री 5:30 वाजता मी ब्लॉग एंड करायचा विसरूनच गेलो. सो कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच आपल्या गणपतीच्या विसर्जनाच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.